राज्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंपाचं भाकीत वर्तवण्यात आलंय. मात्र यावेळी भाजपऐवजी ajitpawar गट महाविकास आघाडीला धक्का देण्याच्या तयारीत असल्याचं समजतंय. ajitpawar गटाचे प्रवक्ते आणि आमदार amolmitkari यांनीच त्याबाबतचं सूतोवाच केलंय. पाहूयात हा रिपोर्ट.
महाराष्ट्रात लोकसभेपूर्वी राजकीय भूकंप, अजितदादांच्या गळाला डझनभर आमदार लागणार? कॉंग्रेस आणि शरद पवार गटाचे आमदार संपर्कात असल्याचा दावा. गेल्या दोन वर्षांपासून महाराष्ट्रात सातत्यानं मोठ्या राजकीय घडामोडी घडतायत. काँग्रेसचे बडे नेते अशोक चव्हाण हे नुकतेच भाजपाच्या तंबूत दाखल झालेत. राज्याच्या राजकारणात माजलेली खळबळ शांत होत नाही तोवर ajitpawar गटाचे नेते amolmitkari यांनी राज्यात आणखी एका राजकीय भूकंपाचं सूतोवाच केलंय. तर शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांना तिखट शब्दांमध्ये प्रत्युत्तर दिलंय.
सात काँग्रेस आणि पाच साहेबांच्या गटामधले आमदार, त्यातले दोन व्यक्ती काल भेटून गेलेले आहेत. ती कोण आहेत त्यांची नावं आत्ताच्या घडीला उघड करणं योग्य राहणार नाही, पण लोकसभेच्या पूर्वी महाराष्ट्रामध्ये मोठा भूकंप आपल्याला राजकारणात झालेला दिसेल. अजितदादाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून दोन्ही पक्षाकडचे अनेक आमदार आज संपर्कात आलेले आहेत. त्यांच्या येण्यानं काही फरक पडणार नाही. उलट आज ते युगेंद्र पवार आलेत, ते कोणाला तिथं काटशं द्यायला आलेत हे युगेंद्र पवारांनी म्हणजे स्वतः साहेबांनाच ते माहीत असावं आणि त्यांच्या येण्यानं काही फरक पडणार नाही.
अमोलजी मिटकरी साहेबांचं, कारण का त्यांचं राजकीय वय किती आहे ह्याचं मोजमाप घ्यावं लागेल. पन्नास हजार पगार घेणाऱ्या माणसाने कृपया राजकारणाबद्दल जास्त बोलू नये.
दोनच दिवसांपूर्वीच्या राजकीय चर्चेचा संदर्भ amolmitkari यांच्या वक्तव्याशी जोडला जातोय. तर शरद पवार यांच्या जवळचा मानला जाणारा बडा नेता लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा राज्याच्या राजकारणात रंगली होती. या चर्चेचा रोख jayantpatil यांच्या दिशेने होता. त्यावर आपल्याला कुठल्याच पक्षाकडून ऑफर नसून पक्ष सोडून कुठेही जाणार नाही असा खुलासा jayantpatil यांनी केला होता.
तर गेल्या काही दिवसांमध्ये काँग्रेसच्या मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी आणि अशोक चव्हाण या बड्या नेत्यांनी पक्षांतर केलं. त्यातही अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशामुळे त्यांना मानणारे सात ते आठ आमदार भाजपमध्ये प्रवेश करू शकतात, ही शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे काँग्रेसच्या गोटात चिंता पसरली आहे.
मी एक सांगतो, आता कोणीही जाणार नाही असं माझं मत आहे. कारण ह्या सगळ्या उलथापालथीमुळे भारतीय जनता पार्टीची प्रतिमा एकदम डाऊन झाली, एकदम डाऊन. आणि हे लोकांना पटत नाही. जे भाजपला मानत होते लोक, मतदार असतील किंवा प्रेमी असतील भाजपप्रेमी, ते आता कंटाळले. पूर्ण बहुमत असताना याला घ्या, त्याला घ्या, त्याला घ्या, आणि जे ओरिजिनल लोक आहेत त्यांना मग बाजूला सरका, हे ते पटत नाही. म्हणून त्या ठिकाणी भा भाजपचीच प्रतिमा खराब होऊ लागली.
एकीकडे मोदी की गॅरंटी देत भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वानं लोकसभेत चारशे जागा जिंकण्याचं लक्ष्य निश्चित केलं. त्यासाठी उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, बिहार, राजस्थान आणि मध्य प्रदेश असे मोठी राज्य भाजपसाठी महत्त्वाची आहे. मात्र महाविकास आघाडीच्या एकजुटीमुळे महाराष्ट्रात अपेक्षित यश मिळणार नसल्याचे निष्कर्ष भाजपाच्या अंतर्गत सर्वेक्षणातून समोर आले आहेत. त्यामुळे भाजपानं अतिशय सावध पावलं टाकायला सुरुवात केली आहे. निवडणुकांची घोषणा होण्यापूर्वी महाविकास आघाडी जितकी जास्त खिळखिळी करता येईल तितकी खिळखिळी करण्याचा भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटाचा प्लॅन आहे. तर मिटकरीसारख्या नेत्यांची वक्तव्य म्हणजे याच योजनेच्या वातावरण निर्मितीचा प्रयत्न म्हणावा लागेल. Bureau report, Saam T V news.